अंगणवाडी सेविकांसाठी आताच्या क्षणाची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे, ती म्हणजे लाडक्या बहिणी जमविणाऱ्या ताईच उपेक्षित, अंगणवाडी सेविकांना अद्याप प्रोत्साहन भत्त्याची प्रतीक्षा. पाहूया याबाबत सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर महायुती सरकारने आणलेल्या लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीत महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या अंगणवाडी सेविकाच उपेक्षित राहिल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. शासनाने योजनेचे अर्ज भरणाऱ्या अंगणवाडी सेविकांना लाभार्थ्यांमागे 50 रुपये प्रोत्साहन भत्ता देण्याचे जाहीर केले होते. या योजनेमुळे महायुतीच्या मतांना प्रोत्साहन मिळाले असले तरी ताईपर्यंत भत्ता पोहोचलेलाच नसल्याने ताईंमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी पसरली आहे. त्याचबरोबर लाडक्या भावांना बहिणी जवळच्या वाटत आहेत असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. तर माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्रात लाडकी बहिणीच्या माध्यमातून महिलांना 1,500 रुपये देण्याची योजना जाहीर केली. ही योजना अधिक सफल व्हावी यासाठी अंगणवाडी सेविकांना याची जबाबदारी देण्यात आली. राज्यातील अंगणवाडी ताईंनी दिवसरात्र एक करून ही योजना सफल केली. लाडक्या बहिणी पाठोपाठ ताईंना देखील खुश करण्यासाठी महायुतीच्या शासनाने अंगणवाडी ताईंना प्रत्येक अर्जामागे 50 रुपये देण्याचे जाहीर केले. मात्र आजपर्यंत अंगणवाडी ताई यांच्या हक्कासाठी 50 रुपयांपासून वंचित राहिल्याचे दिसून येत आहेत. रायगड जिल्ह्याचा विचार करता 6 लाखाहून अधिक महिलांना या योजनेचा लाभ मिळू शकला, पण ज्या अंगणवाडी सेविका योजनेच्या अंमलबजावणीसाठी राबल्या त्यांच्याकडे शासनाने दुर्लक्ष होत आहे. रायगड जिल्ह्यात 2024 अंगणवाडी सेविका आणि मदतनीस आहेत. त्यांनी 2,70,000 महिलांचे ऑनलाईन अर्ज भरून घेतले होते. तर शासन निर्णयानुसार 1 कोटी 35 लाख प्रोत्साहन भत्त्याची रक्कम उपेक्षित आहे. योजनेचे अर्ज भरण्यासाठी अंगणवाडी सेविकांना सहभागी करून घेतले होते. योजनेचा जास्तीत जास्त महिलांना लाभ देता यावा हा मूळ उद्देश होता. नियमित काम सांभाळत अंगणवाडी सेविकांनी अर्ज भरून घेण्याची जबाबदारी नेटाने पार पाडली. गावागावात जाऊन महिलांचे अर्ज भरून घेतले. अंगणवाडी सेविकांना नियमित कामाबरोबरच अर्ज भरण्याचे काम दिल्याने त्यांच्यावर कामाचा ताण वाढला. तसेच अर्ज भरताना एखादीचा अर्ज काही कारणास्तव भरला गेला नाही तेव्हा वादाला देखील तोंड द्यावे लागले. लाडकी बहीण योजनेचा लाभ जास्तीत जास्त गरजू महिलांना लाभ मिळावा म्हणून अंगणवाडी अतोनात प्रयत्न केले. त्यांनी घेतलेल्या मेहनतीचे 50 रुपये मिळतील का हा प्रश्न अंगणवाडी ताईंना पडला आहे. तर अंगणवाडी सेविकांना लाडकी बहीण योजनेसाठी द्यायच्या प्रोत्साहन भत्त्याचा प्रस्ताव महिला बालविकास विभागामार्फत राज्य शासनाकडे पाठवण्यात आला आहे. तो शासन स्तरावर प्रलंबित आहे. यासाठी आमचा पाठपुरावा सुरू आहे. निर्मला कुवित, महिला व बालविकास अधिकारी, रायगड जिल्हा परिषद.